चला, आज खूप लांबच्या प्रवासासाठी आम्ही निघालो आहेत. आज आम्ही मुंबईला जाण्यासाठी निघालेलो आहेत आणि मग मुंबईवरूनच आमचे दिल्लीला जाण्यासाठीचे फ्लाईट बुकिंग झालेली आहे. असा आमचा आज प्रवास सुरू होणार आहे. मुंबईला आल्यावर आम्ही आमच्या प्रवासासाठी काही शॉपिंगसुद्धा करणार आहोत आणि या शॉपिंगसाठी आम्ही मुंबईला छान अशा मार्केटला जाणार आहोत. म्हणजेच झुडिओ मार्केटमध्ये आम्ही जाऊन छान अशी शॉपिंग करणार आहेत. तसेच मेट्रो मॉलमध्ये जाऊनसुद्धा आम्हाला काही आमच्यासाठी लागणाऱ्या प्रवासाच्या वस्तू आम्ही शॉपिंग करणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, आज आम्ही निघालो आहेत आमच्या पहिल्या विमान प्रवासासाठी. प्रवास हा माणसाच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा भाग असतो. आपण बस, रेल्वे, सायकल, दुचाकी अशा अनेक साधनांनी प्रवास करतो, पण विमान प्रवास हा इतर सर्व प्रवासांपेक्षा वेगळा, खास आणि थोडासा रोमांचक असतो. आमचा पहिला विमान प्रवास हा माझ्या आयुष्यातील अतिशय आनंददायी आणि अविस्मरणीय अनुभव आहे. मला लहानपणापासून विमानाबद्दल खूप कुतूहल होते. आकाशात उडणारे मोठे विमान पाहिले की अनेक प्रश्न मनात यायचे. हे इतके मोठे विमान आकाशात कसे उडते? आतून कसे दिसत असेल? ढगांच्या वरून प्रवास करताना कसे वाटत असेल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मला माझ्या पहिल्या विमान प्रवासात मिळणार आहेत आणि आज तो अनुभव मी घेणार आहे. हा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे. प्रवासाच्या आधीच्या रात्री मला नीट झोपही लागली नव्हती. मनात खूप उत्सुकता, थोडी भीती आणि खूप आनंद होता. सकाळी आम्ही वेळेआधीच विमानतळावर पोहोचलो आणि विमानतळ पाहून मला खूप आश्चर्य वाटले. तो खूप मोठा, स्वच्छ आणि सुंदर परिसर बघून मनाला उत्सुकता अजूनच निर्माण झाली. विमानतळावर अनेक लोक आहेत. कोणी प्रवासासाठी निघाले आहेत, कोणी आप्तेष्टांना निरोप देत आहे, तर कोणी आनंदाने स्वागत करत आहेत. मोठमोठे डिजिटल फलक, घोषणा, सुरक्षा तपासणी, बॅगेज तपासणी हे सगळे माझ्यासाठी अगदी नवीन वाटत आहे. सुरक्षा तपासणी करताना थोडी भीती वाटली, पण सगळे कर्मचारी खूप नम्र आहेत. आम्हाला योग्य मार्गदर्शन करत आहेत. बोर्डिंग पास मिळाल्यावर मला खूप आनंद झालेला आहे. तो छोटासा कागद माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण तोच मला विमानात बसण्याची परवानगी देत आहे. थोड्या वेळाने विमानात बसण्याची घोषणा होणार आहे. आम्ही रांगेत उभे राहिलो आणि हळूहळू विमानात प्रवेश करण्यासाठी पुढं आलो.
विमानाच्या आत पाऊल टाकताच मला खूप वेगळे वाटत आहे. आरामदायक खुर्च्या, खिडकीतून बाहेर दिसणारे दृश्य, विमानातील कर्मचारी सगळेच खूप छान आहे. मी खिडकीजवळ बसली आहे, त्यामुळे मला बाहेरचे दृश्य नीट बघता येणार आहे. विमान धावपट्टीवरून वेगाने धावू लागले आहे, तेव्हाच हृदयाची धडधड वाढली आहे. थोडी भीती पण वाटत आहे. पण काही क्षणातच विमान आकाशात उडू लागणार आहे. तो क्षण खूपच रोमांचक राहणार आहे आणि आता त्या क्षणाची आतुरता जवळच आली आहे. आकाशात उडताना खाली जेव्हा मी घरे बघितली, रस्ते, माणसे सगळे खूप छोटे छोटे दिसत आहेत. जणू खेळण्यासारखे आहेत. ढगांच्या जवळून जात असताना मला तर खूपच वेगळा अनुभव येत आहे. पांढरे शुभ्र ढग, निळे आकाश पाहून माझे मन खूप प्रसन्न होते. विमानातील वातावरणात खूप शांतता आहे. प्रवाशांसाठी दिल्या जाणाऱ्या सूचना, सुरक्षेची माहिती आणि विमानातील सेवा सगळेच चांगले आहे. आम्हाला हलका नाश्ता आणि पाणी देण्यात आलेले आहे. विमानातील कर्मचारी खूप नम्र आणि मदतशील आहेत. यासोबत आम्ही छान कॉफीसुद्धा घेतली आहे. या प्रवासातून मला खूप काही शिकायला मिळणार आहे. वेळेचे महत्त्व, नियम पाळण्याची शिस्त आणि मोठ्या प्रवासात संयम कसा ठेवायचा हे मला आज समजले आहे. विमान प्रवासामुळे जग किती जवळ आले आहे हेही मला आज कळत आहे. काही तासात आम्ही खूप दूरच्या ठिकाणी पोहोचणार आहोत. थोड्या वेळाने विमान खाली उतरण्यास सुरुवात होत आहे. पुन्हा एकदा उत्सुकता वाढली आहे. सुरक्षितपणे विमान जमिनीवर उतरणार आणि आम्ही आमच्या ठिकाणी म्हणजेच दिल्लीला येऊन पोचणार आहोत. मुंबईहून दिल्लीला येण्याचा हा क्षण अगदी आनंदाचा आहे. माझा पहिला विमान प्रवास मला कधीच विसरता येणार नाही असा आज झालेला आहे. या प्रवासामुळे माझा आत्मविश्वास वाढला आहे. नवीन अनुभव घेण्याची आवड निर्माण झालेली आहे. आता मला पुन्हा पुन्हा विमानाने प्रवास करावेसे वाटते आहे. शेवटी मी एवढेच म्हणते की प्रत्येक प्रवास आपल्याला काही ना काही शिकवून जातो. माझा पहिला विमान प्रवास हा केवळ प्रवास नाही, तर तो माझ्यासाठी एक सुंदर आठवण आहे.